पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारल्या जाणाऱ्या नमामि गंगा च्या धर्तीवर महाराष्ट्रातील सर्वच नद्यांचे पुनर्वसन केले जाणार आहे. या संदर्भात प्रस्तावाला केंद्राकडून लवकरच मंजुरी मिळेल आणि केंद्र व राज्य सरकारच्या एकत्रित प्रयत्नातून राज्यातील नद्यांचे पुनरुज्जीवन केले जाईल. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रदूषण मुक्तीसाठी ठोस पावले उचलली जातील, अशी ग्वाही राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आणि त्यांची सुरुवात इचलकरंजीतील काळा ओढा प्रदूषण मुक्त करून त्याच्या पुनर्जीवनापासून करूया असे सांगितले. भाजप महायुतीचे उमेदवार सौ पूनम सचिन माळी, सौ अरुणा प्रमोद बचाटे, सौ शुभांगी किशोर पाटील, अनिकेत बाबासाहेब पाटील व सुशांत बाळासाहेब कलागते यांच्या प्रचारार्थ राणा प्रताप चौक या ठिकाणी आयोजित जाहीर सभेत नामदार मुंडे बोलत होत्या. त्या म्हणाल्या, भाजपने कधीच जातीवादी, धर्मवादी भूमिका स्वीकारल्या नाहीत. गरिबांचे अश्रू पुसताना कोणत्याही रंग, कपडे याचे प्रमाण मानले नाही. कोणतीही योजना रंग पाहून राबवली नाही, तर प्रत्येक योजनेत माणुसकीची जाण ठेवली. गरिबाच्या रंगातून गरिबीच्या रंगातून बाहेर पडून संपन्नतेचा रंग प्रत्येक घटकापर्यंत पोहोचविला आहे. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवाभाऊ यांचे सरकार अविरतपणे झटत आहे. तरुणांच्या विविध योजनांच्या माध्यमातून अर्थसहाय्य, शेतकऱ्यांना अर्थसहाय्य तसेच महिलांना सन्मान देण्याचे काम या सरकारने केले आहे. विकासाच्या अनेक योजना राबवत असताना त्यांच्या चाव्या आमच्याकडे आहेत. मग विरोधकांना स्थानिक स्वराज्य संस्थांची सत्ता दिली तर शहराचा विकास कसा होईल, असा सवाल करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर विश्वास ठेवून अधिक जोमाने इचलकरंजीचा विकास करून घेण्यासाठी महापालिकेत महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा असे आवाहन केले. महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक ताकद दिली. या योजनेमुळे महिलांची कुटुंबातील प्रतिष्ठा वाढली. म्हणूनच माझ्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद हा महायुतीच्या पाठीशी राहणार असल्याने विजय आमचाच असेल असा विश्वासही यावेळी नामदार मुंडे यांनी व्यक्त केला. आमदार राहुल आवाडे यांनी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून राबविल्या जाणाऱ्या विविध योज विविध विकास कामांचा आढावा घेतला. गत दीड वर्षात बाराशे कोटी रुपयांचा निधी आणण्यात आम्हाला यश मिळाले आहे. केंद्र व राज्यात आपल्या विचारांचे सरकार असल्यामुळे हा विकास निधी मिळाला आहे. त्याच पद्धतीने महापालिकेत सत्ता स्थापन केल्यानंतर राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. शहरात किंबहुना गावभागात गावगुंडांचा सुळसुळाट झाला आहे. त्यांच्या बंदोबस्तासाठी मी शहरात स्वतंत्र स्थानिक गुन्हे अन्वेषण कार्यालयाची मागणी अधिवेशनात केली असून निवडणूक काळात या भागातील माय माऊली आणि कार्यकर्त्यांच्या जर केसालाही धक्का लागला तर गाठ माझ्याशी असेल असा इशारा देत पोलिसांनी या प्रभागात कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्यावी असे सांगितले.
यावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. तर माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी आपल्या भाषणात ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी असून निवडणूक दादागिरी निवडणुकीत दादागिरी दमदाटी करण्याची भाषा कोणी करत असेल त्याला आम्ही सुट्टी देणार नाही असा इशाराच यावेळी देण्यात आला. यावेळी प्रकाश दत्तवाडे, विलास गाताडे, अहमद मुजावर, सुरेशदादा पाटील, दीपक राशीनकर, शामराव कुलकर्णी, प्रकाश सातपुते, बाळासाहेब कलागते, नंदू पाटील, राजा कांबळे, डॉक्टर सुषमा पुजारी, सीमा कमते, नरसिंह पारीख, अमर कांबळे, राजेंद्र बचाटे, प्रमोद बचाटे, सचिन माळी, शेखर शहा, किशोरी पाटील, राजेंद्र दरिबे, सुरेंद्र कुंभार, नामदेव सातपुते आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.